मोकभणगी परिसरात बिबट्याचा कहर, पाळीव प्राण्यांसह एका महिलेवर हल्ला. कळवण गेल्या पंधरा दिवसापासून मोकभणगीतील गवादी शिवारात बिबट्याने कहर माजवलेला आहे. पाळीव प्राण्यांसह नागरिकांच्या जीवालाही धोका. काल रात्री साडेसातच्या सुमारास असाच एक प्रकार घडला. सौ धीरूबाई गुजर यांच्या बकरीच्या गोठ्यातून एका बिबट्याने एक बोकड उचलून नेला आणि पुन्हा शिकारीच्या अपेक्षेने दुसरी बकरी गोठ्यातून नेत असताना धीरूबाई गुजर यांची मुलगी सीमा गुजर यांनी त्यास बघितले व बकरी वाचवण्याच्या प्रयत्नात बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी आरडाओरड केल्यामुळे बिबट्याने तेथून धूम ठोकली. सुदैवाने त्यांचे प्राण वाचले असून हातावर काही जखमा झालेल्या आहेत. बिबट्याच्या भीतीमुळे संपूर्ण परिसरात दहशत पसरलेली असून वन विभागाने लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट बघा, काय म्हणाले नागरिक तसेच वनरक्षक.
आज अ, साडेआठ वाजता मोकभणगी इथून हेमंत शेवाळे यांचा मला फोन आला की ग गणोरा रस्त्याला मो मोकभंगीपासून गणोरा रस्त्याला बिबट्याने एका बाईवर हल्ला केला असं मला साडेआठ वाजता फोन आला. आणि आता आम्ही अ, जिथं हल्ला झालेला आहे त्या स्प घटनास्थळी आम्ही इथं पोचलेलो आहे. तर घटनास्थळी बघता बिबट्याने एका बकरीवर हल्ला केला आणि बकरी जागेवर ठार झालेली आहे आणि अ, सदर जी महिला आहे त्यांच्या हातावर बिबट्याने आपले दातांचे नाखून त्याच्यावर अ, म्हणजे नाखून लावलेले आहेत आणि थोडंफार त्याच्यातून रक्त वगैरे निघतं आहे. आणि अशा वेळी मी लोकांना असं सांगेल की त्यांचे जे काही व पाळीव प्राणी वगैरे आहेत त्यांनी ते बंदिस्त अ, जागेवर ठेवावे किंवा जाळीचं कुंपण वगैरे करून त्यांनी अ, जनावरं मध्ये ठेवावी. म्हणजे याच्या अ, याच्याने अ, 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 पाळीव प्राणी सुरक्षित राहतील आणि स्वतःचीही त्यांनी अ, काळजी घ्यावी आणि रात्रीच्या वेळी त्यांनी सहसा बाहेर निघू नये.
जीवितहानी होणार नाही.
माझे नाव अशोक संतोष पवार, राहणार मोकभणगी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आज आमच्या या मोकभणगी देसराणे शिवारात बिबट्याने एका महिलेवर हल्ला केलेला आहे व सदर त्यांचं एक बकरी बिबट्याने पकडली असता त्या बिबट्याने त्या महिलेवर हल्ला करून आणि तो बिबट्या तिथून फरार झालेला आहे. तर माझी वन विभागाला एक एवढीच विनंती आहे की पंधरा ते वीस दिवसापासून आमच्या या शिवारात बिबट्याने हैदोस घातलेला आहे, तर सदर वन विभागाने याला पिंजरा लावून पिंजऱ्यात बंदिस्त करावं.
माझी माझी पण एक बकरी पाच दिवसापूर्वी.
कारण माझी सुद्धा एक सहा दिवसापूर्वी गोठ्यातून एक बकरी त्या बिबट्याने हल्ला करून मारलेली आहे. पण ते सदर त्यावेळेस त्यांचा माझ्याकडे नंबर नसल्यामुळे मी फोन करू शकलो नाही. या आजच्या घटनेमुळे त्यांना एक फोन केला, ते लगेच तात्काळ या ठिकाणी हजर झाले. आमच्या शेतीचा व्यवसाय, आम्हाला कांद्याला पाणी रात्री द्यावंच लागते लाईटच्या हिशोबाने. त्याच्यामुळे जर रात्री घरातून बाहेर निघालंच नाही तर कांदे जगतील कसे आणि शेतकरी जगेल कसा, हा एक प्रश्न मोठा उपस्थित होतोय. त्याच्यामुळे वन विभागाने एक दक्षता घेऊन एक लवकरात लवकर याला पिंजऱ्यात अडकून जेरबंद करावे, ही एक मी फक्त शेतकरी या नात्याने आपल्याला कळकळीची विनंती करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.